सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
राष्ट्रवादी congress पक्षाचे नेते chhgan bhujbal यांनी आज राजभवनामध्ये मंत्रिपदाची शपथ घेतलेली आहे. राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी त्यांना शपथ दिलेली आहे. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र fadnvis, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची उपस्थिती होती. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिल्यामुळे रिक्त झालेल्या जागेवर भुजबळ यांना स्थान देण्यात आलेलं आहे. chhgan bhujbal यांना पुन्हा अन्न आणि नागरी पुरवठा खातं देण्याची शक्यता आहे. तिसऱ्यांदा भुजबळ यांच्याकडे या खात्याची सूत्रे जाणार आहे. दरम्यान आता थोड्याच वेळात मंत्रिमंडळाची बैठक सुरू होईल, त्यात भुजबळ मंत्री म्हणून सहभागी होणार आहे. विधानसभा निवडणुकीत महायुतीला प्रचंड यश मिळालं. त्यानंतर देवेंद्र fadnvis सरकारच्या पहिल्या मंत्रिमंडळ विस्तारात chhgan bhujbal यांचा समावेश झालेला नव्हता. त्यावेळी chhgan bhujbal प्रचंड नाराज झालेले होते. त्यांनी उघडपणे आपली नाराजी अनेकदा व्यक्त केलेली होती. मंत्रीपद न मिळाल्यामुळे भुजबळ राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेतृत्वापासून आणि पक्षीय घडामोडींपासून लांब राहिलेले देखील दिसत होते. आता त्यांना पुन्हा एकदा मंत्रिमंडळात स्थान देण्यात आलेलं आहे. Bureau report, Nashik news, Nashik.
आपल्या भविष्यासाठी आपण जागरूक होऊन पाणी वाचवणं आवश्यक आहे.
पिण्यासाठी साठवलेले पाणी न फेकता त्याचाही वापर करावा. पाणी शिळे होत नाही. कपडे धुताना, हात धुताना, दात घासताना आणि दाढी करतेवेळी पाणी वाया जाणार नाही याची काळजी घ्या. झाडांना पाणी घालतेवेळी झारीचा वापर करा. वाहन धुताना बादली किंवा मगचा वापर करा.
पाण्याची बचत करणं ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे, कारण पाण्याचा एक एक थेंब अमूल्य आहे. नाशिक महानगरपालिकेच्या वतीनं जनहितार्थ प्रसारित.